नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कुठलीही समस्या निवारण्यासाठी रामबाण अशी एक उपाय बघणार आहोत, सेवा बघणार आहोत. तर ती सेवा कोणती आहे चला आपण थोडक्यातच जाणून घेऊया. बघा, श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तर ते पारायण करण्याने आपल्या आयुष्यात कोणते चमत्कारिक बदल घडतात, हे पारायण नक्की कधी कधी करावं, कसं करावं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबरपर्यंत आपल्याला हे पारायण करायचं आहे. ते पारायण तुम्हाला कुठं करायचं आहे? तुम्हाला केंद्रात करायचं आहे. कारण बघा, आपण घरीच केलं तर आपण एकटंच हे पारायण करतो, पण केंद्रात जर सामूहिकरित्या आपण पारायण केलं तर आपल्याला त्याचे कितीतरी पटीने फळ मिळत असते. त्यामुळे शक्यतो हे पारायण तुम्ही केंद्रात करा. जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्हाला तिथपर्यंत जाणे शक्य नसेल, तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल, वयस्कर लोक असतील आणि तुम्हाला तिथपर्यंत जाणं होत नाही, म्हणजे ते शक्य होत नाही, तर तुम्ही हे पारायण घरी केलं तरीसुद्धा चालेल. वर्षातून आपल्याला ही संधी एकदाच येत असते, त्यामुळे ही सेवा शक्यतो केंद्रातच करा. बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्राचे पारायण केले तुम्हाला कितीतरी पटीने त्याचे फळ मिळत असते. पण बघा, फळाची अपेक्षा न ठेवता सेवा करणे हेच कधीही चांगलं. आपण जी काही सेवा करतो ती सेवा भगवंत आपल्याला योग्य वेळ आली की भरभरून देत असतो. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा, मेव्याची अपेक्षा कधीही करू नका. तुम्हाला जेव्हा वेळ येईल तेव्हा भगवंत तुमच्याकडे आपोआपच येईल आणि केलेल्या सेवेचं फळसुद्धा तुम्हाला नक्कीच देणार आहे. त्यामुळे फक्त तुम्ही सेवा करा. आता बघा, आपण गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्याला त्याचे कितीतरी पटीने फळ मिळते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, बऱ्याच लोकांना संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही तुमच्या समस्या सुटत नसतील तर तुम्ही एकदा काय करा, गुरुचरित्र पारायण करून बघा. खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला संकटातून अलगदच बाहेर काढतील आणि आपल्याला एक मार्ग दाखवतील. त्यामुळे बघा, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. वेळ मिळेल म्हणजे बघा, आता तुम्ही म्हणताल आम्हाला आत्ता बसता येत नाही, आमच्या काही अडचणी आहेत, सुतक आहे किंवा आणखी काय, तर तुम्ही तुमचं सुतक असेल, सुतक झाल्यानंतरनं म्हणजे सुतक पेटल्यानंतरनं तुम्ही पुन्हा हे पारायण करू शकता. बघा, ह्याच्यात असं सांगितलं आहे की मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तुमचं मन जेव्हा पवित्र असेल, तुमची करण्याची इच्छा असेल तेव्हा तुम्ही हे पारायण करू शकता. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की गुरुचरित्राचं पारायण स्त्रियांनी करू नये, पण तसं नाही. बघा, हे पारायण महिलासुद्धा करू शकतात.
आपण आपल्या मूळ कुलदेवी, कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत. कुलदेवी कोपलेली आहे, पितृ पितृदोष होतोय म्हणजे त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतोय, वास्तुदोष आहे, भूमिदोष आहे, वाईट शक्ती तुम्हाला त्रास देते, आपली काहीच चूक नसताना तुम्हाला प्रारब्ध वश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाही, सारखं अपयश येतंय. जे कोणतं काम तुम्ही हाती घेता त्यात तुम्हाला यश अजिबात मिळत नाही, म्हणजे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळतं, यश अपयशच मिळत जातं, मग माणूस पूर्ण खचून जातो. अशा वेळेस आपण काय करतो की भोंदू लोकांचा आधार घेतो, त्यावेळेस आपली फसवणूक करून घेतो. वाईट शुद्ध तंत्रविद्येकडे न वळता केंद्रात आणि तुम्हाला शक्य नसल्यास घरीच श्री गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा अनुभव घ्या. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. ज्या लोकांना पितृदोष आहे त्यांच्या घरात एकही शुभकार्य घडत नाही. मुलं मुली वयात येतात तरीसुद्धा त्यांचा विवाह अजूनही होत नाही. कुणाला संतान प्राप्ती होतो तर कुणाचा सतत छोटमोठा अपघात होतो, काहींना पैशाच्या अडचणी येतात, पैसा टिकत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्तलक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येतात. मग आता काय करावं तर बघा, अनेक उपासना केली तरीसुद्धा पितृदोष सुटत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते. म्हणजे तुम्हाला जर सेवा दिली, एखादी सेवा की तुम्ही ही सेवा करा की तुमचे असे प्रश्न सुटतील. मग आपण केंद्रात गेल्यानंतर ना आपल्याला तिथे सेवेकरी ताई किंवा दादा असल्यानंतर ना आपल्याला सेवा देतात, पण ती सेवासुद्धा आपल्याकडून पूर्ण होत नाही. त्याला अनेक अडचणी येत राहतात. संसारात सुद्धा अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस बघा तुम्हाला श्री दत्त गुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करायचं आहे. खूप छान अनुभव येतात बघा. पारायणाची फलप्राप्ती, पितृ त्रासापासून मुक्ती, मुंजा त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, कनिष्ठ देवतांचं त्रास निवारण, देवता कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या त्याच्यावर सुद्धा तुमचं निवारण होणार आहे. असाध्य आजार, पती पत्नीमध्ये समस्या, घटस्फोट, पितृदोषापासून तुम्हाला त्रास होतोय ह्याचेसुद्धा तुम्हाला इथून मुक्ती मिळणार आहे. फक्त हे पारायण करताना तुम्ही मन लावून करायचं आहे. बघा आता हे पारायण कधी चालू होत आहे तर शुक्रवारी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते शुक्रवार पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा सप्ताह चालू होतो केंद्रात. जर तुमच्याजवळ स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल तर तिथं जाऊन तुम्ही हे पारायण नक्की करा. आणि जर तुम्हाला तिथं जाणं हो शक्य नसेल तर तुम्ही हे पारायण घरी करा. याची फलश्रुती जी आहे ती तुम्हाला शब्दात सुद्धा सांगता येत नाही.
म्हणजे खूप छान ह्याचा अनुभव येतात. ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करायला बसतो, पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला अनुभव येतच राहतात. घरातील वाईट शक्ती असेल ती पारायण तुम्हाला करू देत नाही. असंख्य अडचणी तुम्हाला येत राहतात. घरात तुमच्या वादविवाद होतात, अचानकच वातावरण घरातलं बदलतं. म्हणजे बघा, आत्तापर्यंत तर सगळं व्यवस्थित होतं, अचानकच हे अशी भांडणं, वादविवाद, कटकटी, एकमेकांवर आरोप करणे, वाईट बोलणे, अपशब्द वापरणे घरात हे असं होऊ शकतं. कारण घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती तुम्हाला हे पारायण करू देत नाही. तुम्ही एकदा तुमच्या घरात नक्की करून बघा, बघा तुम्हाला याचे अनुभव काय येतात. ज्यावेळेस आपण पारायण करायला बसतो त्यावेळेस दत्त महाराज स्वतः हे पारायण बघायला, ऐकायला आपल्या घरात सूक्ष्म रूपाने येत राहतात. त्यामुळे तुम्ही हे पारायण नक्की करा. बघा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी, संकटे येत असतात. त्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर एकमेव मार्ग म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना जर तुम्ही शरण गेला तर तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत, पितृदोष आहेत, बाहेरची बांधा आहे, संतानप्राप्तीसाठी अडचणी होतात, विवाहाचे योग लवकर येत नाहीत, सर्व अडचणी तुमच्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला यातून बाहेर काढणार आहेत. तुम्ही फक्त ही सेवा करा, फळाची अपेक्षा ठेवू नका. योग्य वेळ आली की तुम्हाला दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज भरभरून देतील. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.